Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याकरता राज्य सरकारने सुरू केलेल्या नदीजोड प्रकल्पाच्या पूर्णत्वासाठी केंद्र सरकारने अर्थसहाय्य करावे अशी विनंती राज्याच्या वतीने केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्याकडे करण्यात आली. राज्यातील सिंचन प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी नवी दिल्ली येथे केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्या उपस्थितीत विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री गिरीश महाजन, जलशक्ती विभागाचे केंद्रीय सचिव कांताराव, आयुक्त प्रवीण कुमार, विभागाचे अपर सचिव दीपक कपूर, सचिव डॉक्टर संजय बेलसरे यांच्यासह राज्याच्या सर्व पाटबंधारे महामंडळाचे कार्यकारी संचालक, वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राज्यात सुरू असलेल्या सिंचन प्रकल्पांच्या कामांची माहिती केंद्रीय मंत्र्यांना देण्यात आली. सुरू असलेल्या कामाबाबत त्यांनी समाधान व्यक्त केले. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून राज्यातील एकोणतीस प्रकल्पांचा समावेश करण्यात आला असून यामध्ये कोकण पाटबंधारे विकास महामंडळांतर्गत पाच, विदर्भ पाटबंधारे महामंडळांतर्गत सात, कृष्णा खोरे विकास महामंडळांतर्गत नऊ, गोदावरी विकास महामंडळांतर्गत चार तसेच तापी पाटबंधारे विकास महामंडळांतर्गत चार प्रकल्पांची कामे सुरू असल्याचे केंद्रीय मंत्र्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले. बळीराजा जलसंजीवनी योजनेअंतर्गत कृष्णा व गोदावरी महामंडळाच्या अंतर्गत सुरू असलेल्या प्रकल्पांच्या कामापैकी पंधरा प्रकल्प पूर्ण झाले आहेत. उर्वरित दोन प्रकल्प पूर्ण करण्याकरता विभागाचे प्रयत्न आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील निळवंडे दोन प्रकल्पांचे काम पूर्ण होऊन त्यामध्ये पाणी साठाही होत आहे. डाव्या व उजव्या कालव्यांची कामेही पूर्ण होत आहेत. प्रकल्पाच्या कालव्यांचे अस्तरीकरणाचे काम प्रगतीपथावर असून पाण्याचे वितरण व्यवस्था बंदिस्त करण्याचे धोरण घेण्यात आले असून यासाठी प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून निधी उपलब्ध व्हावा अशीही मागणी या बैठकीत करण्यात आली.